येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपल्या नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी कन्सिस्टंटली 2025मध्ये सिलेक्शन घेण्यासाठी आपल्या मेहनतीवरती आणि आपल्या जिद्दीवरती पूर्ण प्रकारे 100% तुम्ही आपली मेहनत करत असणार आणि नक्कीच याचं फळ तुम्हाला 2025मध्ये सिलेक्शनच्या रूपामध्ये तुम्हाला नक्कीच भेटणार. हीच आपण प्रार्थना या गणेश फेस्टिवलमध्ये तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी करूयात. एक मोठी अपडेट तुमच्यापर्यंत आणि भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज होते, त्या कारणास्तव मला हा व्हिडिओ आता बनवावा लागतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आलेली होती, ज्यामध्ये जेई सिव्हिलचे काही पोस्ट होत्या. त्या संदर्भातलं प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीटसुद्धा विद्यार्थ्यांना इश्यू झालेले आहे. बट हॉल तिकीट इश्यू झाल्यानंतर एक्झाम पॅटर्नसुद्धा फार डिफरंट त्यांनी यावेळेस दिलेला आहे. ओके, टायमर सेक्शनसुद्धा लावलेले आहेत. या सगळ्यांबद्दल आपण डिस्कस करूया. सगळ्यात मेन आहेत एक्झाम सेंटर. आता एक्झाम सेंटर जरी आयोन डिजिटल दिलेत, त्यानंतरसुद्धा डिस्टन्स जे आहे विद्यार्थ्यांनी दिलेला प्रेफरन्स, त्या प्रेफरन्सपैकी 3 प्रेफरन्सपैकी एकही प्रेफरन्स विद्यार्थ्यांना भेटलेले नाही. ओके, असं सगळ्यांसोबत झालेलं नाही, बट येस भरपूर विद्यार्थ्यांसोबत असं झालेलं आहे. त्या सगळ्यांचे हॉल तिकीटसुद्धा त्यांनी पाठवले आहेत, सेंटर प्रेफरन्ससुद्धा पाठवले आहेत, डिस्टन्ससुद्धा कॅल्क्युलेट करून पाठवलेले आहेत. ओके, सो या एक्झामच्या टाईमला विद्यार्थी जर एवढं ट्रॅव्हलिंग करून जाणार तर मोस्ट पॉसिबली ओके सगळ्यात जास्त चान्सेस आहेत की तो एक्झर्टेड राहील, फिजिकली एक्झर्टेड तो राहणार, मेंटली तो डिप्रेस होऊन जाणार. ट्रॅव्हलिंग करणं इतकं सोपी गोष्ट नाही आहेत, एक्सपेन्सेस आहेत, खर्च लागतो त्या गोष्टींसाठी. मग काही विद्यार्थी खर्च लागत आहे, ओके, जे मे बी पुअर फॅमिलीमधून येतात, गरीब फॅमिलीमधून येतात, त्यांची परिस्थिती नाही एवढी ट्रॅव्हलिंग करण्याची. तसाही गणेश फेस्टिवल सुरू आहेत, फेस्टिवल सीझन सुरू झालेले आहेत. ओके, ट्रेनच्या तिकीट अवेलेबल नाही आहेत, बसच्या तिकीट अवेलेबल नाही आहेत, तरी एवढ्या दूरचं ट्रॅव्हलिंग करावी लागत असेल तर हा विद्यार्थी कसा ट्रॅव्हल करणार आहे? सगळ्यात पहिला मुद्दा आहे. ओके, आता तो 9 तारखेला पेपर म्हटलं म्हणजे फेस्टिवल वगैरे क्लोज होऊन जाणार, बट येस आता पुढे फेस्टिवलचा सण आहे सगळा ह्या. ओके, सप्टेंबर ऑक्टोबर, मग यामध्ये तिकीट अवेलेबल कशा भेटतील, तिकीटचे पैसे कोण देणार? ओके, मग जो विद्यार्थी ज्याची परिस्थिती नाही आहे त्याला त्या पेपरला मुकावं लागेल, त्याला हा पेपर देता येणार नाही. मग यासाठी रिस्पॉन्सिबल कोण आहेत? मग त्यांनी भरलेले 900 रुपये, 900 रुपये भरून त्यांनी सिटी प्रेफरन्स तुम्हाला दिलेले होते, त्यांनी 3 प्रेफरन्स तुम्ही त्याला विचारले, 3 प्रेफरन्स त्यांनी 3 प्रेफरन्स दिले. मग तुमची रिस्पॉन्सिबिलिटी होती ही की 3 प्रेफरन्सपैकी एक सेंटर त्याला देण्यात यावे होतं, किंवा नाहीच पॉसिबल 3 देणं तर त्याच्याजवळ एखादं सेंटर तुम्ही त्याला द्यायला पाहिजे होतं. पण तुम्ही सेंटर दिले 700 किलोमीटर दूर, 800 किलोमीटर दूर, पेपर कसा देणार?
ओके, या संदर्भात आपण आता सगळं डिस्कशन करूया. सगळ्यात पहिले तर एक आलेलं होतं पत्र, नोटिफिकेशन तुम्हाला आलं होतं की जो पेपर तुमचा राहणार आहे, ओके, ऑनलाईन स्पर्धा परीक्षा भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा ही 9 सप्टेंबर 2025 ते 12 सप्टेंबर 2025 या कालावधीत घेतल्या जाणार. ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक, हॉल तिकीट वगैरे सगळे तुमचे लवकरात लवकर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती येणार असं सांगितलं होतं. येस, ओके, तुमच्या या www.kdmc.gov.in या संकेतस्थळावरती सगळ्यांचे हॉल तिकीट ऑलरेडी आलेले आहे, विद्यार्थ्यांना मेल सुद्धा आलेले आहे आणि मेसेज सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. सगळ्यात पहिले आपण समजू घेऊ एक्झाम पॅटर्न काय. ओके, आता हे जे TCSने सुरू केला ना नवीन ट्रेंड की टायमर सेक्शन लावणे आणि टायमर सेक्शनमध्ये, ओके, टायमर सेक्शनमध्ये, हां, टायमर सेक्शनमध्ये सुद्धा त्यांनी एका सेक्शनमध्ये मल्टिपल क्वेश्चन टाकले. आता कसं, फॉर एक्झाम्पल लक्षात घ्या, आधीचा पॅटर्न जो होता तो सगळ्यात बेस्ट पॅटर्न होता, जो आताही IBPS conduct करतोय. आधीच्या पॅटर्नमध्ये काय होतं रे की मराठी असेल तर तुम्ही मराठीचे प्रश्न सोडवा, इंग्लिश असेल तर तुम्ही इंग्लिशचे प्रश्न सोडवा, GSGK असेल त्याचे क्वेश्चन तुम्ही सोडवा, रिझनिंग असेल त्याचे क्वेश्चन तुम्ही सोडवा आणि नंतर तुम्ही टेक्निकलचे क्वेश्चन सोडवा. ओके, म्हणजे टेक्निकलचा पूर्ण एक सेक्शन राहतील, मराठीचा पूर्ण एक सेक्शन राहतील. ओके, त्यावेळेस कुठलाही टाईम नाही, तुम्हाला 120 मिनिटं अलॉट केल्यात ना, 120 मिनिटात तुम्हाला पाचही सेक्शन सोडवायचे आहे. That is simple. Okay, best होतं. ज्यावेळेस मी टेक्निकलचे क्वेश्चन सोडवणार तर माझं पूर्ण आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या टेक्निकलच्या क्वेश्चनकडे राहतील. ओके, कारण की ते कंटिन्यू राहतील ना, एक क्वेश्चन नंतर दुसरा क्वेश्चन टेक्निकलचा, दुसरा क्वेश्चन नंतर तिसरा क्वेश्चन टेक्निकलचा आहे, तर मला माहीत आहे मला पुढचा प्रश्न सुद्धा टेक्निकलचा सोडवायचा आहे, म्हणून मी त्याच विचारात राहणार. ओके, माझं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा त्याच लेवलवरती राहणार. पण जर 3 प्रश्न टेक्निकलचे मराठीचे झाल्यानंतर जर 2 प्रश्न परत इंग्लिशचे येणार, त्याच्यानंतर परत 3 प्रश्न अजून रिझनिंगचे येणार, तर मला सांगा इथे लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन होणार नाही का? मराठीनंतर जर लगेच इंग्लिश येणार, इंग्लिश नंतर जर भलताच एक टेक्निकलचा प्रश्न आला, तिथे लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन व्हायचे खूप जास्त चान्सेस आहेत. हे करण्यामागचं कारण काय होतं? ओके, हे करण्यामागचं कारण काय? ऑलरेडी सगळं बरोबर सुरू होतं. जिथे डेव्हलपमेंट करायला पाहिजे, जे जे ज्या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे त्या ठिकाणी लक्ष न देता ह्या एक्झाम पॅटर्नमध्ये, म्हणजे हे जे तुमचा आता 2 तासाचा पेपर राहणार आहे याच्यात हे चेंजेस करून काय भेटणार आहेत? साधी सिंपल गोष्ट आहेत. जसा पॅटर्न होता तोच तर बेस्ट पॅटर्न होता. आता यांना काय केलं लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यात पहिले दिले पहिल्या ग्रुप ए सेक्शन दिला, या ग्रुप एक सेक्शनला 30 मिनिटं दिले. किती मिनिटं दिले? 30 मिनिटं. आता या पहिल्या सेक्शनमध्ये तुम्हाला काय सॉल्व्ह करायचं लक्षात घ्या, तर 3 प्रश्न तुमचे मराठीचे, 3 प्रश्न राहील मराठीचे, 2 प्रश्न तुम्हाला दिले इंग्लिशचे, त्याच्यानंतर 3 क्वेश्चन दिले तुम्हाला महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टचे तुम्हाला 3 प्रश्न दिले, त्यानंतर जनरल नॉलेजचे 4 प्रश्न दिले, त्यानंतर रिझनिंगचे 3 प्रश्न दिले आणि त्यामध्येच मग दिले टेक्निकलचे 10 क्वेश्चन.
असे पहिल्या 30 मिनिटात तुम्हाला 25 प्रश्न दिलेले आहे आणि तुम्हाला ग्रुप सेक्शन वाईजच जायचं आहे. ग्रुप एच पहिले ओपन होणार, त्यानंतर 30 मिनिटं तो चालणारच, 30 मिनिटं तो ग्रुप चालणारच. 25 प्रश्न तुम्हाला सोडवायचेच आहेत. जर याच्यातले 25 पैकी तुम्ही फॉर एक्झाम्पल 23 प्रश्न सोडवले आणि तुम्हाला वाटलं की 2 प्रश्न हे मी जर मला वेळ भेटला तर सोडणार, तर तो सोडवायचा चान्स भेटणार नाही. ज्यावेळेस ग्रुप ए हा सेक्शन सबमिट झाला, direct group B section open होणार, परत तुम्ही ग्रुप ए कडे जाऊ शकणार नाही. हा कुठला पॅटर्न आहे? हा कुठला पॅटर्न आहे? 30 मिनिटांमध्ये तुम्हाला 6 सेक्शन सोडवायचे आणि ते 6 सेक्शन डिफरंट आहेत दुसऱ्यांपासून. Marathi, English, Maharashtra corporation act, त्याच्यानंतर आपला रिझनिंग आहे, तुम्हाला GS GK आणि त्याच्यात टेक्निकलचे 10 प्रश्न आहे. कसं काय कॉन्सन्ट्रेशन टिकणार आहेत विद्यार्थ्यांचं? बरोबर आहे. एक सेशन संपल्यानंतर दुसऱ्या सेशनकडे जाता येत नाही आहे. अरे mark and review for the later असतात ना सिस्टीममध्ये, हेच तर पॅटर्न होता आधीचा कॉम्प्युटर बेस्ड टेस्टचा. मग इथं जर मी मार्क अँड रिव्ह्यू नंतर करतोय तर हा प्रश्न मला नंतर दिसायला पाहिजे, नाही दिसणार आहे इथे. एकदा सबमिट केला कीच केला, बरोबर आहेत ना. परत मग ग्रुप बी सेक्शन, त्याच्यामध्ये सेम 10 प्रश्न टेक्निकल, 4 प्रश्न तुमचे रिझनिंगचे, 3 प्रश्न GS GKचे, 3 प्रश्न महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टचे, 3 प्रश्न तुमचे इंग्लिशचे, 2 प्रश्न परत मराठीचे. परत चेंज केला, इथं 3 मराठीचे होते, इथं 2च केले मराठीचे. परत 30 मिनिटात 25 क्वेश्चन. असे तुम्हाला 4 सेक्शन सॉल्व्ह करायचे. किती? 4 सेक्शन सॉल्व्ह करायचे. प्रत्येक सेक्शन 30 मिनिटाचा, 120 मिनिटाचा तुमचा हा संपूर्ण पेपर असणार आहे. <coughs> लक्षात घ्यायचा, पेपर देताना एक सेक्शन सबमिट झाल्यानंतर परत त्या सेक्शनमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. सरळ लक्षात घ्या, 30 मिनिटं जर तुम्ही पहिल्या सेक्शनला देताय तर 30 मिनिटानंतर तुम्ही तो सेशन ओपन करू शकणार नाही, अंटील अँड अनलेस तुमचे किती क्वेश्चन सॉल्व्ह झाले, काय झाले, त्याचा काहीही संबंध नाही. बरोबर आहे. तर हे अशी तुमची आता या ठिकाणी स्पर्धा राहणार आहे आणि हे नवीनच पॅटर्न सुरू केलेलं आहे, ज्या पॅटर्नमध्ये मी तर सहमत नाही आहे. बरोबर आहे, अजिबात सहमत नाही. लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन. सगळ्यात पहिले तर विद्यार्थी बिचारा स्पर्धा परीक्षेला जातो त्याच वेळेस त्याचं काय असतं रे, त्याच वेळेस कॉन्सन्ट्रेशन सगळ्यात इम्पॉर्टंट आहे 2 तासामध्ये. ओके, मग एक सेक्शन जर पर्टिक्युलर एक सेक्शन सुरू असेल तर त्याला माहिती आहे मला पुढचा प्रश्न मराठी येणार आहे, तो बरोबर त्या लेवलला सेट असतो. बरोबर आहे. मग मराठी त्याला माहिती आहे, आता मराठी संपला, चला आता माझी कॅपॅसिटी आहे की मी आता माझा रोल आहे की मला आता इंग्लिश सेक्शन सॉल्व्ह करायचा आहे, तो त्या प्रकारे विचार करतो. आता मला टेक्निकल सॉल्व्ह करायचं, तो त्या प्रकारे विचार करतो. पण इथे रँडमली विचार करावा लागणार आहे प्रत्येक गोष्टींचा आणि इथे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आणखी चुका करणार आहेत. ओके, चला आता हे, चला ठीक आहे, आता हे पण आपण एक चला ठीक आहे, आता तुमचं हे आहे बा, ओके, तुमची ऑथॉरिटी आहे, तुम्ही काय करता तुम्ही ठरवलं वगैरे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही पेपरमध्ये विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करणार आहेत, पेपरमध्ये तुम्ही त्याला मेंटॅलिटी हे करून राहिले आहेत. मग आता चला ठीक आहे, तिथं तरी ठीक आहे, मग इथं तर बरोबर करा काम एक्झाम सेंटरमध्ये. हे बघा, एक्झाम सेंटर कोणतं भेटलं रे, okay, ion digital zone, okay, Chikalthana.
बरोबर आहे. प्रेफरन्स कोणते टाकले होते विद्यार्थ्यांना? हे विद्यार्थ्यांना पाठवलेले आहे, आपण नाही. पुणे टाकलं होतं आणि लातूर टाकलं होतं. किती दूर दूर आहे रे? 235 किलोमीटर आहे. किती किलोमीटर? 235. सीझन कोणता सुरू आहे? पावसाळ्याचा. सीझन कोणता सुरू आहे? फेस्टिवलचा, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही म्हणता की एवढं मोठं ट्रॅव्हलिंग करून तुम्ही जा, 235 किलोमीटर तुम्ही ट्रॅव्हलिंग करून जा, बरोबर आहे. आणि मग तुम्ही पेपर द्या. पेपरमध्ये आम्ही तुम्हाला कन्फ्यूज करणार आहे. आणि सगळ्यात पहिले तर आम्ही तुमची मेंटल ते हॅरेसमेंट म्हणते त्याला, ओके, फिजिकल एक्झर्शन आम्ही स्वतःही करून घेणार आहे. आणि नंतर तुम्ही पेपरले बसा, तिथे तुमचा कार्यक्रमच आहे. अरे मग 900 रुपये कायले घेतले आणि फॉर्ममध्ये ते टाकलंच कायले होतं preference city, choice your preference city ना, तीन कायलेच विचारले मग ते, जर द्यायचंच नव्हतं तर उगाच काहीतरी करायचं म्हणून करायचं. ओके, हे दुसरं पहा, हे तरी आता डिस्टन्स थोडं हे. <coughs> सेकंड, रामटेकडी सेंटर भेटलं पुण्याचं. टाकले कोणते कोणते तरी? अमरावती, नागपूर, पुणे. ओके, आता बघा तीन सेंटरमध्ये पुणे आलेत, तिन्ही सेंटरमध्ये म्हणजे आता एक्झाम सेंटर सिटीमध्ये त्यांना पुणे टाकलेले आहेत, सेंटर भेटलं पण पुणे. पण हे काय असतं ना, तिसरा नंबरचं जे सेंटर असते ना, हे वर्स्ट कंडिशनमध्ये देण्यात येते, वर्स्ट कंडिशनमध्ये. पहिलं प्रेफरन्स सिटी सगळ्यात पहिलं असते प्रेफरन्स याचा. आता अमरावतीला आयॉन डिजिटल झोन आहे नाही का? ओके, नागपूरला आयॉन डिजिटल झोन आहे नाही का? आहे. मग इथं काऊन नाही दिलं, इथं पाठवलं, इथं तिसऱ्या याच्यावर. ओके, किती डिस्टन्स आहे रे भाऊ? 709 किलोमीटर, 700 प्लस किलोमीटर. याही ठिकाणी आहेत बरं आयॉन डिजिटल. इथं दोन आहे, इथंही दोन आहे, इथं पाठवलं जिथं एकच आहे रामटेकडी. शाबास, व्हेरी गुड. आता मी सगळ्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट या ठिकाणी लावू शकत नाही. मग आता ठीक आहे, भेटलं पुणे टाकलं होतं ना, पुणे भेटलं, म्हणजे 700 जे किलोमीटरचे पैसे कोण देणार आहे ट्रॅव्हलिंगचे? कुठं थांबणार आहे तो पोरगा? अरे पुणे म्हटलं म्हणजे एवढं दूर सेंटर दिल्यानंतर म्हणजे कुठून यावं लागणार आहे? 700 किलोमीटर एक दिवसाआधी येणं पॉसिबल आहे का? 2 दिवसाआधी यायला लागेल. कुठे थांबणार आहेत? प्रश्न भरपूर आहेत, याच्यावर कोणी चर्चा करणार नाही, बरोबर आहे, याच्यावर कोणीच चर्चा करणार नाही. आताही सांगतो का बरं, जर आपलं काही जर सगळं होत असेल ना तर कशाला विद्यार्थ्याचं टेन्शन घ्यायचं. ओके, हां, तिसरं बघा, हे असे भरपूर आहेत. परत चिकलठाणा हे सेंटर भेटलं, टाकलं कोणतं होतं? लातूर. ओके, डिस्टन्स किती आहे? 263 किलोमीटर. जिथं तो पोरगा राहतोय तिथनं 263 किलोमीटरवरती जवळपास त्याला 275 किलोमीटर जवळपास त्याला पेपर द्यायसाठी जायचं आहे. ओके, आता ट्रॅव्हलिंग भेटणार बरोबर. ओके, सगळ्या ट्रेन भेटतं, ट्रॅव्हल्स भेटतं, बस भेटतं, भेटलं तर ठीक, नाही तर मग विद्यार्थ्याचा पेपर गेला, मुकले विद्यार्थी पेपरपासून, जमला कार्यक्रम. ओके, हे बघा परत KDMC centre preference टाकलं होतं गोंदिया आणि सेंटर भेटलं पुणे. टाकलं कोणतं होतं? गोंदिया, भेटलं कोणतं? पुणे. डिस्टन्स किती आहे? 814 किलोमीटर. शाबास रे गडी, 814 किलोमीटर दुरून यायचं आहे पेपर द्यायसाठी, बरोबर आहे. एवढा फिजिकली एक्झर्टेड पोरगा पेपरमध्ये बसन तर खरंच पेपर द्यायचा कॅपेबल तो राहील का? सगळ्यात मोठा प्रश्न.
बरोबर आहे. कारमध्ये एसीत फिरणं, 800 किलोमीटर जाणं, लक्षात घ्या, कारमध्ये एसीत फिरून 800 किलोमीटर जा आणि एखादी मीटिंग घेऊन दाखवा, नाही होत पॉसिबल. आराम पाहिजे म्हणते, नेक्स्ट डे मीटिंग. मग हे तर विद्यार्थी होय ना, याच्यासोबत काऊन असं केलं? हे यायच्यात जीव नाही आहे का? काही निर्जीव आहे? हे थकणार नाही आहे, हे थकणार आहे ना. मग याला तर पेपर द्यायचा आहे, हे तर याच्या भविष्यासाठी करिअरसाठी मेहनत करून येऊन राहिले बिचारे, फुकट फाकट नाही कोणाच्या याच्या भरोशावरती, बरोबर आहे ना? का बापाचा सेट आहे बा सगळं, आपल्या तेच सांभाळायचं आहे बा. हे नाही ना, हे मेहनत करणारे पोरं वय बिचारे, जे अभ्यास करून आले, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून आले, मेहनत करून आले, मेहनत केल्यानंतर फॉर्म भरले, त्याचे तुम्ही जेवढ्या फी मागितल्या तेवढ्या फी दिल्या आणि तुम्ही सेंटर हे दिले. हां, हे पुढचं पहा अजून कोणतं भेटलं? परत रामटेकडी भेटलं, आयन डिजिटल सोन रामटेकडी. कोणते कोणते आता हे परत बघा, नागपूर पहिलं टाकलं होतं, अमरावती दुसरं टाकलं होतं, तिसरंच देऊन राहिले पुणे. अरे मग इथं आहे नाही का आयन डिजिटल सेंटर? इथं तर आहे ना, दोन दोन आहे ना इथं. मग हे कोण नाही दिले तुम्ही? परत सेंटर कोणतं दिलं? 680 किलोमीटर दूरवालं, बरोबर आहे. आता हे पहिले दोन प्रेफरन्स न देण्यामागचं कारण काय? आता असं तर नाही, पुण्याचा क्राऊड तर सगळ्यात मोठा आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी पुण्यात सगळ्यात जास्त आहे, पुण्यात सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांना सेंटर आपले टाकले असेल, बरोबर आहे. मग त्यांना पुण्याचं दिला, बरोबर आहे. जे विद्यार्थी पुण्यात आहे, क्लासेस करताय, रूम करून राहत आहेत, त्यांना पुण्यात सेंटर दिलं तर मान्य आहे. पण जे विद्यार्थी बिचारे पहिलेच नागपूर पुण्यात आहे, अमरावती नागपूरमध्ये आहे, त्याला पुणेच, मग हे सेंटर काय बंद ठेवायचं आहे का? या सेंटरचं वर काही का पेपर नाही आहेत का? समजत नाही काय सुरू आहे. हे बघा, परत चिकलठाणा हे सेंटर भेटलं आहे. टाकलं कोणतं होतं? लातूर, पुणे, कोल्हापूर, तिन्ही वेगवेगळे आहे. परत 263 किलोमीटर दूरून यायला लागणार आहे पोराले. जे सेंटर टाकले तिथे एकही भेटलं नाही, दुसरं चालतं भलतं तिकडं देऊन टाकलं. ओके, हां सर, मी अमरावतीवरून डायरेक्ट पुणे सेंटर दिलं, जे मी टाकलंच नव्हतं. हा तेच सांगतो ना, जे सेंटर टाकले नाही तेही भेटले, जे आपण तुम्ही टाकले नाही ना ते सेंटर भेटले, आणि पुण्यात तर लईच भेटले. Very wrong. Okay, म्हणजे एक काम चांगलं करते, दुसरं खराब करून ठेवते. एवढं दूर दूर सेंटर देऊन दिले. आणि असे असे एवढेच नाही, खूप खूप विद्यार्थी आहे, भयंकर. एवढे आपण टाकू शकत नाही या ठिकाणी, पण एवढे विद्यार्थी आहे. आता चार सेक्शनवर तुम्हाला दिसतंय, चार सेक्शनवर प्रत्येक एक सेक्शन एक कमेंट नंतर दुसरी कमेंट त्याचीच आहे सेंटरची. ओके, हां, म्हणून आपली एक रिक्वेस्ट करतो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला. ओके, महाट्रान्सकोचा पेपर 7 तारखेला होता. कधीला होता? 7 तारखेला. मग आता 7 तारीख हे जे तुम्ही ठरवली होती पेपर काढायची, हे असं तर ठरवलं होती वाऱ्यावर बा का नाही आपण 7 तारखेला पेपर घेऊन टाकू, चला टाकून द्या अपडेट. माहीत होतं फेस्टिवलचा टाईम आहे, पूर्णच्या पूर्ण बंदोबस्त त्या ठिकाणी गणेश जे विसर्जन राहील त्याच्यामध्ये असणार आहेत. ओके, मग कशाला दिली होती 7 तारीख?
7 तारीख दिली आणि आता म्हणते गणेश पोलीस बंदोबस्त नसणार त्या ठिकाणी, त्याच्यामुळे आपण पेपर पोस्टपोन करू. केला पेपर पोस्टपोन, जमला कार्यक्रम. ओके, असं. आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा पेपर 9 ते 12 तारीख टाकून दिली. ओके, आणि एक्झाम सेंटर दूर टाकून दिले, जमला कार्यक्रम. काय सुरू आहे हे नक्की? काय याच्यावरून आपल्याला काय प्रूफ काय करायचं आहे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, प्रूफ काहीतरी करायचा आहे. That is not acceptable at all. हे अजिबात ॲक्सेप्ट केल्या जाणार नाही. ओके, ज्याही विद्यार्थ्यांना दूरचे सेंटर आलेले आहेत, विद्यार्थ्यांनी जे सिटी प्रेफरन्स टाकले आहे त्या accordingly first preference, second preference तुम्ही अलॉट करण्याचा नक्की विचार करायला पाहिजे. ओके, फेस्टिवलचा टाईम सुरू आहे, सगळे जे ट्रॅव्हलिंग हे आहेत आपल्या, ओके, ट्रेन असेल, ट्रॅव्हल्स असेल, बस असेल, ऑलरेडी ऑक्युपाईड आहेत खूप जास्त. ओके, आणि हे विद्यार्थी दुरून दुरून जर येत असताल तर हे इतके श्रीमंत किंवा इतके अमीर नाही की ACचं तिकीट करून येऊ शकणार किंवा पर्सनल गाडी घेऊन येऊ शकणार. 800 किलोमीटर कोणी पर्सनल गाडी घेऊन येऊ शकणार नाही, याची तुम्ही दखल घ्यायला पाहिजे. पावसाळ्याचे सीझन सुरू आहे, एखादे विद्यार्थी ट्रॅव्हलिंगमध्ये जर पावसामध्ये फसला आणि त्यावेळेस जर त्याला पेपर देता आला नाही त्या कारणाने मग यासाठी रिस्पॉन्सिबल कोण? बरोबर आहेत ना? आता हे विद्यार्थी एकदम काही 30-30 आणि 35-35 वर्षांचे आहेत का? नाही आहेत. ओके, हे अजूनही एज्युकेशन घेणारे विद्यार्थी आहे, अभ्यास करणारे विद्यार्थी आहे, याची दखल तुम्ही घ्यायला पाहिजे होती आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही त्याला सेंटर द्यायला पाहिजे होते. जर विद्यार्थी अमरावती नागपूरसारखे सेंटर प्रेफरन्स 1 आणि 2 मध्ये टाकतोय तर it's your job to make that possible. Okay, त्यांना ते सेंटर भेटायला पाहिजे, तुम्ही ह्याचा विचार करायला पाहिजे होता. सो अशा या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे माझी परत एकदा हात जोडून नम्र विनंती आहे. ओके, मी असं नाही म्हणत की तुमच्या पण काहीतरी टर्म्स अँड कंडिशन असतील, ओके, बट तुम्ही थोडी दखल घ्या वातावरणाची, पावसाची, ओके, त्यानंतर फेस्टिवलची थोडी दखल घ्या आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची दखल घेऊन तुम्ही परत त्यांना रिवाईज हॉल तिकीट पाठवणार. ओके, मी असं नाही म्हणत की एक्झाम पोस्टपोन करा, एक्झाम तुमच्या शेड्यूलनेच तुम्ही घ्या, बट ओके, ज्या विद्यार्थ्यांना दूरचे सेंटर आले आहेत ना त्यांचे लवकरात लवकर तुम्ही हॉल तिकीट रिप्लेस करून, ओके, त्यांचे फर्स्ट आणि सेकंड प्रेफरन्सला कन्सिडर करून त्यांच्या जवळपासचा प्रेफरन्स तुम्ही त्यांना द्याल, हीच या ठिकाणी मी अपेक्षा तुमच्यापासून ठेवतोय. बरोबर आहे? हां, हे लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी रिवाईज होऊन आलेल्या हव्यात. त्याच्यानंतर जो तुमचा एक सिलेबस आहे तो लक्षात घ्या रे. तुम्हाला मराठी तुमचा आहे, बरोबर आहे. मराठीमध्ये तुम्हाला काय असणार आहे? व्याकरण असणार आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह असणार आहे, मनी असणार आहे, उतारावरील प्रश्न आणि वाक्य, पूर्ण वाक्य वगैरे, जोडा वगैरे हे तुम्हाला असणार आहे. हा सगळा मराठीचा. इंग्लिशमध्ये अगेन सेम ग्रामर सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे. इंग्लिश मराठीमध्ये तुमचे पॅसेज असणार आहे, पॅसेजवर तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. ओके, त्याच्यानंतर जनरल नॉलेजमध्ये चालू घडामोडी, करंट अफेअर, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन आणि घनकचरा व्यवस्थापन.
रिझनिंगमध्ये जो कॉमन सिलेबस सगळ्या एक्झामला असतो तोच त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. आता बघा, एक्झाम सेंटर दूर आले, त्याच्यामुळे आतापासून सगळ्या विद्यार्थ्यांनी असं अजिबात कन्सिडर करू नये की एक्झाम पोस्टपोन होईल बा, अजिबात नाही. आपला अभ्यास सुरू ठेवणे, जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत आपला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. ओके, पेपर सध्या कन्सिडर करायचं की पेपर आपला 9 सप्टेंबरलाच आहे आणि पेपर 9 सप्टेंबरलाच राहील, बरोबर आहे. पोस्टपोन होईल, जर त्यांना हॉल्ट रिप्लेस करून देता येईल तर ते रिप्लेस करून देणार. आता व्हॉटएव्हर ते डिसाईड करणार की रिप्लेस करून द्यायचं आहे की पुढे घ्यायचं आहे. पण सध्या अजून काही चेंजेस झाले का? नाही. मग आपण काय कन्सिडर करायचं की आपला पेपर 9 तारखेलाच आहे, बरोबर. त्या अनुषंगाने अभ्यास सोडायचा नाही. शेवटचे 10-12 दिवस राहिलेले आहे, जपून चांगल्या प्रकारे अभ्यास करा, बरोबर आहे. तेव्हाच कुठे 2025 मध्ये सिलेक्शन घेण्याचं काहीतरी तुमचं होऊ शकणार, बरोबर. नाही तर अभ्यास सोडून देणार तर काहीच होणार नाही मग. त्याच्यानंतर पुढे बघा, ओके, तर तुमचे ज्युनियर इंजिनियर सिव्हिलमध्ये तुम्हाला सगळे सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले आहे. जनरल नॉलेज पण आहे तुम्हाला, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट, टॉस पण दिला आहे, सॉम पण दिला आहे, कॅड पण आहे तुम्हाला, स्टील पण आहे, SA पण आहे, CPM पण आहे, RCC पण आहे, bridge, concrete prestress, geo technical, okay, असे सगळे 16 सब्जेक्टचा सिलेबस तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. सगळे सब्जेक्ट तुम्हाला करायचे आहे आणि तुमच्या या सगळ्या याच्यासाठी ओके आपण ते सिरीज पण सुरू केली आता 60 मिनिट 60 क्वेश्चन, पण आजपासून ते चेंज होणार आहे. 60 क्वेश्चन विदिन अ 45 मिनिट्स. प्रत्येक मिनिट क्वेश्चनला तुम्हाला फक्त 40 सेकंदचा टाइम भेटणार आता आजपासून. ओके, मागच्या सेशनला 1 मिनिट भेटला होता, पण आता फक्त 40 सेकंद आहे, लक्षात घ्या. ओके, तर हे सेशन तुम्हाला लाईव्ह फॉर्मॅटमध्येच असणार, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये दिसणार नाही आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यांनी लाईव्ह राहायचं आहे त्या ठिकाणी. ओके, तर हे सगळ्या सब्जेक्टचे आपण MCQ त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. गणेश चतुर्थीनिमित्त कालपासून विद्यार्थ्यांना आपण आपल्या सगळ्या कोर्सेसवरती 70% ऑफ दिलेले आहेत. ओके, आता तो कालपर्यंतच ऑफर व्हॅलिड होता, पण भरपूर विद्यार्थी काल पेमेंट करू शकले नाही, त्याच्यामुळे मी ऑफर फक्त आणि फक्त आज 1 वाजेपर्यंत ठेवलेलं आहे दुपारी. ओके, तर जी कोणती आपली अंतिम शस्त्र बॅच 2.0 सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण फाउंडेशन civil engineering सुरू आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगचे पूर्ण 16 सब्जेक्ट, इंग्लिश, मराठी, रिझनिंग, GSGK, संपूर्ण सिलेबस WRD, WCD, PMC आणि सगळ्या महानगरपालिकेचा सगळा सिलेबस तुमच्या एका बॅचमध्ये कव्हर होणार. तर त्या बॅचची फीज आहे 16,000, पण आज 1 वाजेपर्यंत तुम्हाला कितीमध्ये भेटणार आहे ती फक्त आणि फक्त 4,999 रुपयाला तुम्हाला ही संपूर्ण बॅच भेटेल. फक्त आज दुपारी 1 वाजेपर्यंत, 1 नंतर हे परत रिओपन होणार नाही, बरोबर आहे. तसंच महाट्रान्सकोची टेस्ट सिरीज जे 101 रुपयाला आहे ती तुम्हाला 31 रुपयाला भेटेल. ज्या विद्यार्थ्यांना ॲपवरून बॅच परचेस करायची आहे, आपलं ॲप कोणतं, the infinity सिव्हिलचं, डिस्क्रिप्शनला लिंक टाकलेली आहे, the infinity सिव्हिलचं ॲप तुम्ही ओपन करा, बॅचवर तुम्ही जा आणि बॅचवर तुम्हाला कुपन कोड लावायचा आहे, कोणता, गणपती 70.
Ganpati 70 coupon code तुम्ही लावला की तुम्हाला ही बॅच 4999ला भेटून जाणार. किंवा डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता 8686349494 या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करून ऑफर घेऊ शकता. 1 वाजेपर्यंतच तुम्हाला ऑफर राहणार आहे. 1 नंतर परत या बॅचची फी होणार 16,000. ओके, तर सगळ्यांनी याची काळजी घ्यायची. आणखी जर काही अडचण असेल तर हे 3 नंबर तुमच्याकडे दिलेले आहेत, 3पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, सो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. That 60 question within a 45 minutes. See you then. Bye bye. Take care.